शारदीय नवरात्र अगदी समीप आला आहे. सनातन धर्मात या नवरात्रीय पर्वाचे महत्त्व शक्ती जागरासाठी अनन्यसाधारण आहे. मा भगवतीची कृपा प्राप्त करून घेण्याची ही सुवर्ण संधी आहे. या दिवसात विविध प्रकारे देवी भगवतीची उपासना, आराधना केली जाते. घटस्थापना, पूजा अर्चना, साधना, उपवास, कुंकुमार्चन, व्रत, नियम, ग्रंथपठण आदींद्वारा आध्यात्मिक व मानसिक शक्तींचा जागर केला जातो. नमस्कार, मी सौ वंदना तरकसे. स्व अनुभूतीमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सर्वप्रथम नवरात्रोत्सवाच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवरात्र अर्थात 9 रात्रींचा समूह. आपल्या ऋषीमुनींनी हजारो वर्षांपासून प्रकृतीचे अनेक वैज्ञानिक रहस्य जाणले आहेत. म्हणूनच त्यांनी चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र यांना सिद्धी आणि साधनेसाठी अत्युत्तम मानले आहे. रात्र समयाचे महत्त्व जाणून त्यांनी दीपावली, होलिका, शिवरात्र, नवरात्र आदी उत्सव रात्री साजरे करण्यास प्राधान्य दिले. रात्रसमयी निसर्गातील बरेचसे अवरोध कमी होतात. आधुनिक विज्ञानानेही ते मान्य केले आहे. दिवसापेक्षा आवाजाचा प्रवास रात्री दूरवर जातो, कारण वातावरणातील सूर्यकिरणे ध्वनी तरंगांना अडथळे निर्माण करतात. कमी शक्तीची रेडिओ तरंगे दिवसा रेडिओद्वारा पकडली जात नाहीत, परंतु रात्री ती सहजपणे पकडली जातात, हा अनुभव आहे. रेडिओ तरंगांप्रमाणेच मंत्र उच्चारणातून निर्माण होणारी तरंगेही दिवसापेक्षा रात्री जास्त प्रभावशाली ठरतात आणि हे जाणून ऋषीमुनींनी रात्रीच्या साधनेस जास्त महत्त्व दिले आहे. आणि म्हणूनच नवरात्र हा शब्द योजला गेला आहे. यावर्षी 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर नवरात्र असून 12 ऑक्टोबरला विजयादशमी साजरी होत आहे. या नवरात्रीत केलेले श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण अत्यंत प्रभावी, संकटनाशक आणि मनोवांछित फल देणारे ठरते. आज आपण जाणून घेणार आहोत श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथातील देवी कवच या अत्यंत शक्तिशाली स्तोत्राबद्दल. हे महाफलदायी देवी कवच भगवान ब्रह्मदेवाने ऋषी मार्कंडेयांना ऐकवले होते, ज्यात 47 श्लोक असून 9 श्लोक फलश्रुतीचे आहेत. यात ब्रह्मदेवाने माता पार्वतीच्या दैवीय रूपांची प्रशंसा केली आहे. यातील मंत्रांमध्ये नकारात्मक ऊर्जेस सकारात्मक ऊर्जेत परावर्तित करण्याची असाधारण क्षमता आहे. असीम श्रद्धेने, भक्तिभावाने, शुद्ध उच्चारणासहित केलेले याचे नियमित पठण आपले नकारात्मक शक्तींपासून, संकटांपासून रक्षण करते.
यातील मंत्रलहरी आपल्या भोवती संरक्षक कवच निर्माण करून आपले सदैव रक्षण करतात. तेव्हा या नवरात्रीत मनोभावे याचे पठण करून अनुभव घेऊया. माझे विवेचन आपणास आवडले असल्यास कृपया माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स आपणास तात्काळ प्राप्त होतील. जय माता दी. धन्यवाद.